कर्तेपणाचा अहंकार त्यजून आपला इच्छा वासनादी विकार विषयांचा सारा भार त्याच्यावर टाकावा. या आध्यात्मिक रचनेची निर्मिती केली आहे आपले लाडके कविवर्य श्रीयुत अनिल वत्सला आत्माराम उदावंत, ज्येष्ठ प्रशिक्षक, समुपदेशक व साहित्यिक, सावेडी, अहमदनगर यांनी. चला तर मग ऐकूया धरावे उरी तू. करावे हरी तू प्रपंचास माझ्या, धरावे करी तू प्रपंचास माझ्या. तुला शोधतो मी न देवालयी त्या, तुला शोधतो मी न देवालयी त्या, तुझा वास येवो प्रपंचास माझ्या. मला आस नाही धनसंपदेची, तुझा ध्यास लागो प्रपंचास माझ्या. नामास तुझ्या गाईन सदा मी, तुझा गुण लागो प्रपंचास माझ्या. मनाला विसावा मिळाया जरासा, धरावे उरी तू प्रपंचास माझ्या. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.